जुलै महिन्यात जगदीप धनखड यांनी संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच अगदी अचानक उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर निवडणूक आयोगानं उपराष्ट्रपती पदासाठी निवडणुकीची प्रक्रिया ही जाहीर केली. त्यामुळं धनखड यांच्यानंतर आता उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार कोण असणार याकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि काल रविवारी सतरा ऑगस्टला अखेर भाजपच्या संसदीय मंडळानं सी पी राधाकृष्णन यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. भाजपच्या संसदीय मंडळाच्या बैठकीनंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सी पी राधाकृष्णन यांच्या नावाची घोषणा केली. सप्टेंबर महिन्यात नऊ तारखेला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. भाजपनं ज्यांचं नाव जाहीर केलं ते सी पी राधाकृष्णन आहेत तरी कोण, त्यांचा राजकीय प्रवास जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सी पी राधाकृष्णन यांचं संपूर्ण नाव चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन असं आहे. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल आहेत. जुलै दोन हजार चोवीस मध्ये त्यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्याच्या अगोदर फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी झारखंडचे राज्यपाल म्हणून कारभार पाहिलेला आहे. सी पी राधाकृष्णन यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी तामिळनाडूच्या तिरुपूरमध्ये झालेला आहे. त्यांनी कोइंबतूर इथल्या चिदंबरम कॉलेजमधून शिक्षण पूर्ण करून बी बी एची पदवी सुद्धा घेतली आहे. राजकारणात येण्या अगोदर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजेच आर एस एसचे ते कार्यकर्ते होते आणि संघाच्या माध्यमातून जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला, राजकीय प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांची तामिळनाडू भाजपच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्याच्यानंतर पुढे ते कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेवर निवडून आले. तामिळनाडूतील काही भाग हा राजकीय बाजूने भाजपसाठी आव्हानात्मक मानला जातो. अगदी तिथंच राधाकृष्णन यांनी भाजपला दणदणीत विजय मिळवून पक्षाची मुळं रोवण्याचा प्रयत्न केला होता. दोन हजार चार ते दोन हजार सात पर्यंत तामिळनाडू भाज-, भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केल्यानंतर पुढे ते भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य सुद्धा झाले.
फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये झारखंडचे राज्यपाल असताना त्यांनी स्वतंत्र भूमिका घेतली होती आणि ती देशात गाजली. राज्यपालांनी पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन राज्य आणि केंद्र सरकार यांच्या दुवा म्हणून काम केलं पाहिजे. विकासाला प्राधान्य देण्यासाठी वैयक्तिक महत्वाकांक्षा, वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवणं गरजेचं आहे असं ते त्यावेळी म्हणाले होते. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये त्या महाराष्ट्राच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या राज्यपाल पदास आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. सी पी राधाकृष्णन यांनी नेहमीच राजकीय वादापासून स्वतःला दूर ठेवण्यावर भर दिलेला आहे. महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा भगतसिंह कोश्यारी यांचे राज्यपाल म्हणून जी कारकीर्द होती ती वादग्रस्त ठरली होती. त्या तुलनेत राधाकृष्णन यांची कारकीर्द कधीच कुठल्याही राज्यात वादग्रस्त ठरली नाही. उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक होते ती अप्रत्यक्ष होते आणि या निवडणुकीत राज्यसभा आणि लोकसभा खासदारांचा समावेश होत असतो. उपराष्ट्रपती पदासाठी जेवढे उमेदवार हे रिंगणात आहेत तेवढ्या पसंतीची मतं खासदारांना देता येतात. एकूण वैध मतांच्या आधारे पहिल्या फेरीत निवडून येण्यासाठी मतांचा जो कोटा असतो तो कोटा निश्चित केला जातो आणि तेवढी मतं पहिल्या फेरीत मिळवणारा उमेदवार हा विजय घोषित केला जातो. जर पहिल्या फेरीत तेवढी मतं मिळाली नाहीत तर मग दुसऱ्या फेरीत, त्यानंतर तिसऱ्या फेरीत पसंतीची मतं मोजली जातात. सगळी मतं मोजूनही मतांचा कोटा जर पूर्ण झाला नाही तर मग सर्वाधिक मतं मिळवणारा जो उमेदवार असतो तो विजयी म्हणून घोषित केला जातो आणि त्याचं नाव उपराष्ट्रपती पदासाठी नियुक्त केलं जातं. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.